सरप्राईज!
वाह, अगं फारच सुंदर आहे. अगं नेहा, कुणाचं घर आहे हे?
बाबा, हे आपलं घर आहे.
आपलं?
हो, आपलंच.
पण नेहा, हे सगळं तुला कधी आणि कसं शक्य झालं?
बाबा, तुम्ही तुमचं सगळं आयुष्य खर्च केलंय आमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आता आम्हाला पूर्ण करू द्या तुमच्या स्वप्नातलं घर.
होय, त्रिवेणी इन्फ्रा प्रोजेक्टने डेव्हलप केलेलं शामराव शेळके बहुउद्देशीय संकुल बांबवडे गावातील मुख्य बाजारपेठेच्या अगदी जवळ. दुकानगाळे, hospital, bank, institute, classes, gym या सुविधांबरोबरच वन आर के आणि वन बी एच के फ्लॅटचा परिपूर्ण प्रकल्प. उत्तम रस्ते, प्रशस्त पार्किंग, मुबलक पाणी, स्ट्रीट लाईट्स, फायर सेफ्टी अशा सोयींनी साकारलेला महत्त्वाकांक्षी प्रकल्प.
बाबा, तुम्ही तुमचं आयुष्य जिथं घालवलं ते गाव आणि तुमच्या स्वप्नातील शहरातील घर. बघा बाबा, मी आणलं ना एकत्र?
हो बेटा, I am proud of you.
Shamrao Shelke बहुउद्देशीय संकुल, बांबवडे, तालुका शाहूवाडी, जिल्हा Kolhapur.